City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गुन्हे शाखेची मोहफुलाच्या गावठी हातभट्टी दारू गाळणाऱ्या इसमांवर कार्यवाही. दिनांक चौदा रोजी शनिवारला स्थानिक गुन्हे शाखा भंडाऱ्याचे पोलीस निरीक्षक श्री नितीन कुमार चिंचोळकर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा येथील अधिकारी व अंमलदार यांचे पवनी उपविभागात अवैध धंद्याचे समूळ नष्ट करण्याकरिता पथक नेमण्यात आले होते. सदर पथकातील पोलीस हवालदार पोलीस हवालदार नितीन महाजन आठशे ब्याण्णव, पोलीस हवालदार राजेश पंचबुधे नऊशे एकोणपन्नास, पोलीस अंमलदार मंगेश मालोदे तेराशे त्रेसष्ट यांनी गुप्त माहितीच्या आधारे अड्याळ शेत शिवारातील नाल्याच्या किनारी मोहफुलाची हातभट्टी लावून दारू गाळत असल्याची माहितीवरून सदर पथक त्या ठिकाणी जाऊन आरोपी नामे मुनेश्वर उर्फ मुन्ना जेगोनी कुंभलकर वय बेचाळीस वर्ष राहणार मंडईपेठ अड्याळ यांच्या ताब्यातून एक मोहफुलाची दारू गाळण्याकरिता प्लास्टिक ड्रममध्ये एकूण बाराशे किलोग्रॅम सळवा मोहफास किंमत दोन लाख चाळीस हजार रुपये इतकी दारू गाळण्याचे साहित्य एकूण किंमत दहा हजार रुपये असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल नाश करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन अड्याळ येथे अपराध क्रमांक दोनशे सदोतीस दोन हजार चोवीस कलम पस्तीस फ महादारूबंदी कायद्यान्वये अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. अवैध धंदे करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही स्थानिक गुन्हे शाखा भंडारा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची राहील. पुढील तपास पोलीस निरीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस अधिकारी स्थानिक गुन्हे शाखा श्री नितीन कुमार चिंचोळकर स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमसह पुढील तपास करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, उपसंपादक, भंडारा.